नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण महिनाभर आढावा घेतलाय. तर याच अनुषंगानं आम्ही प्रत्येक गावात, वाडीत, तांड्यापर्यंत जाऊन लोकांच्या ज्या खऱ्याखुऱ्या प्रतिक्रिया आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आता मतदानाची तारीख जवळ आली असून प्रचाराची देखील गती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या राजकारणात जी राजकीय परिस्थिती आहे किंवा झाली आहे त्यानंतरची ही दुसरी निवडणूक आपल्याला म्हणता येईल. तर आपण या सगळ्या अनुषंगानं एकूणच लातूरकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे किंवा इतर मतदारसंघामध्ये कशी चर्चा आहे हे सगळं पाहणार आहोत. सुरुवातीला बघूयात आपण लातूर शहर या विधानसभा मतदारसंघातून. आता सध्याची राजकीय परिस्थिती जर आपल्याला पाहायची झाल्यास आपल्याला म्हणजेच की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला वळून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा, दोन हजार एकोणीसला लातूर शहर मतदारसंघात काँग्रेसकडून amitdeshmukh, भाजपकडून शैलेश लाहोटी तर वंचित बहुजन आघाडीकडून राजासाहेब मनियार मैदानात होते. आता दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसकडून amitdeshmukh यांना जवळपास एक लाख अकरा हजार एकशे छप्पन इतकी जवळपास मतं मिळाली होती. त्याचबरोबर शैलेश लाहोटी जे भाजपकडून होते त्यांना सत्तर हजार सातशे एक्केचाळीस मतं मिळाली. तर त्याचबरोबर वंचितचे जे राजा मनियार होते यांना चोवीस हजार सहाशे चार इतकी मतं मिळाली होती. या निवडणुकीच्या रिंगणात काँग्रेसचे amitdeshmukh पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मंडळी, आत्ताची म्हणजेच दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीची राजकीय परिस्थिती जर आपल्याला पाहिजे झाल्यास सध्या लातूर शहर मतदारसंघात आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. म्हणजेच काँग्रेसकडून amitdeshmukh तर भाजपकडून चाकूरकरांच्या ज्या सुनबाई आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून ज्यांचं की जिल्ह्यात तगडं संघटन आहे ते म्हणजे व्ही एस पॅन्थर जे अध्यक्ष आहेत ते विनोद खटके यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून हे देखील लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणामध्ये आलेले आहेत. आता मुद्दा येतो की या तिरंगी लढतीत चर्चा कुणाची आहे. बघा, लातूर शहर विधानसभा मतदारसंघात मुख्यतः काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होत असते, परंतु यावेळी वंचितनं डाव टाकून तिरंगी लढत उभा केली आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप हे जरी मोठे पक्ष असले तरी इथं वंचित आणि काँग्रेस यांच्यामध्ये मुख्य लढत असल्याचं पाहायला मिळते आपल्याला. हा आमचा अंदाज असू शकतो, कदाचित तुमचा अंदाज वेगळा देखील असू शकतो. मी जसं वर म्हणालो तसं काही कारण तुम्हाला मी सांगतो. बघा की वंचित बहुजन आघाडीचे आघाडीने जो उमेदवार दिला आहे ते म्हणजे विनोद खटके यांचा जो आहे एक लातूर शहर किंवा लातूर शहराच्या आजूबाजूचं किंवा आपण जिल्ह्यात देखील म्हणूयात आसपासच्या गावामध्ये त्यांचं संपूर्ण जिल्ह्यात एक चांगला होल्ड आहे आणि ते पाहायला मिळतो आपल्याला. लातूर शहराचा पूर्व पूर्व भाग जर आपण पाहिला तर अधिक म्हणता येईल, कारण या ठिकाणी या भागामध्ये म्हणजे पूर्व भागामध्ये दलित आणि मुस्लिम हा बहुल मतदारसंघ असल्यामुळं या विनोद खटके यांचा या ठिकाणी आपल्याला बोलबाला पाहायला मिळतोय.
आता राहिला दुसरा पक्ष म्हणजे तो म्हणजे सगळ्यात मोठा पक्ष मानला जातो तो भाजप. आता काय झालंय तर बघा मंडळी, लोकसभा निवडणुकीत ज्या गटातटाच्या राजकारणाला बळी पडून सुधाकर शृंगारे यांचा पराभव झाला, अगदी त्याच पद्धतीनं आता देखील जसं की म्हणता येईल आपल्याला, आपण काय म्हणतो बघा ना, दूध पोळलं की ताक फुकून पितो, पण अगदी तशी काहीशी स्थिती सध्याची तर भाजपची आपल्याला पाहायला मिळत नाही. आता तसं म्हणावं तर प्रचारही तसा जोरदार दिसत नाही. स्थानिक नेते मंडळी फार तर कुठल्या तर कवचित सभेमध्ये कुठं तर आपल्याला दिसत आहेत. जे आणि उमेदवार आहेत ते काँग्रेसचे जे माजी गृह केंद्रीय गृहमंत्री जे आहेत राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांच्या ज्या सुनबाई आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या आहेत. तसं पाहिलं तर यांनी नुकतंच लोकसभेच्या वेळी भाजपमध्ये प्रवेश करून त्या या भाजपच्या सध्याच्या उमेदवार म्हणजे लातूर विधानसभा मतदारसंघातून उभे आहेत. त्यांचं स्वतःचं तसं नेटवर्क नाही आहे, लातूर शहरात दिसत नाही आपल्याला आणि पक्षातील नेत्यांचा उघडपणे त्यांना पाठिंबा दिसत नाही, त्यामुळं त्यांची म्हणावी तशी चर्चा आणि म्हणता येणार नाही आपल्याला. आता शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेसचा. आता बघा, काँग्रेसकडून पुन्हा एकदा amitdeshmukh यांना उमेदवारी दिली आहे. अनेक टर्म लातूर शहर काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातोय आणि हा गड हातातून जाता कामा नाही म्हणून देशमुखांनी आपली चांगली फिल्डिंग लावलेलं पाहायला मिळतंय. पक्षाच्या बड्या बड्या नेत्यांच्या सभा देखील या लातूर शहरामध्ये पार पडल्याचं दिसतंय. amitdeshmukh स्वतः स्वतः जे आहे ते जातीनं लक्ष घालून या लातूर विधानसभा मतदारसंघावरती, लातूर शहर विधानसभा मतदारसंघाकडे त्यांचं लक्ष आहे आणि शहराकडे लक्ष आहे. सध्या त्यांच्याकडे मराठवाड्याची जबाबदारी काँग्रेसनं दिल्यामुळे ते दुसऱ्या ठिकाणी सभा पार पाडून मुक्कामी का होईना आपल्या लातूर शहरात प्रचार करताना दिसत आहेत. मंडळी, शहरात जशी एकलहाती सत्ता होती तशी सध्याची राजकीय परिस्थिती दिसून येत नाही. त्यामुळं यंदाची आणि यंदाचा जो लातूर शहराचा उमेदवार आहे किंवा लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा जो भावी आमदार आहे त्याची भविष्यवाणी करणं फार मुश्किल असतंय. आता आमच्या मते कोणत्याही परिस्थितीत amitdeshmukh आपली कमी जास्त का लीड होईना विजय करून मिळवतील आणि हा गड कायम राह राखतील असा अंदाज आमचा आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात बाजी कोण मारेल आणि उद्याचा आमदार कोण होईल? तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये सविस्तरपणे मांडा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी किंवा इतर बातम्यासाठी आमच्या जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.